ती जरी नाटकं केले आणि काय जरी केले, ते नाटक आहेत का ओरिजिनल आहेत ते आम्हाला समजून येतंय. आणि ते आजारी पडण्याचा नाटक तो काही तुमचा नाटकच आहे त्यामुळं. आणि जरी रिअल असेल तर मी काल बोललोयच मग तो शब्द, आणि मला तसं सांगायचं पण नाही, लायकी काढायची नाही माझ्या आईबापाची ना असन तसन. अं, कोण तुम्ही लायकी काढणारे, काय संबंध त्यांचा, काय संबंध की तुमच्या लेकरांना दवाखान्यात नेण्याचा, असं तू मला सांगतेस ना. मग मला सांग, त्यांचा संबंध नाही ना, मग त्यांनी मध्ये बोलायचं नसतंय, त्यांनी मध्ये बांडा चाटू हलवायचे नसतात. मग त्यांनी तुला अं, ठेवलंय ना त्यांच्याकडं, मग ते नेतील, नाही तर तू ने, मला काही लेखं देखं नाही. तू ने, नाही तर त्यांनी दाखव, नाही तर कोणी पण दाखवा. लायकी काढली न हे काढली न लय लायकीवान असतात त्याची लायकी काढतात, ते मला सांगू नको तू. मी माझं सरळ स्पष्ट बोलणं असंच असतंय बघ. कारण त्याच लोकांनी मेन हे जे काही एवढं रामायण महाभारत घडवत आहे ना, ते त्यांनीच घडवलंय. मग त्यांनी म्हटलो मी, बोललो मी की त्यांची लायकी नाही का दवाखान्यात न्यायची म्हणून. मग किती जातात असे दोन तीनशे रुपये गेले असते ना. मग जर आजारी असेल तर हे काही तुमचं नाटक असेल तर मग ते पण नाही ना, काहीच नाही. आणि अं, ताई तुमची जे कमेंट आहे ना अगदी बरोबर, ह्यानं दोन दिवसातच नाटकं सुरू केलं मला. आणि तुम्ही माझी लायकी काढू नका. त्यांनी म्हणतात तुझी लायकी ते आहे का आमची लायकी काढायला, म्हणून तर लेकरांना आणून सोडून गेला. मला सांगा, माझ्यात लायकी होती माझ्या लेकरांना सांभाळायची, म्हणूनच मी सांभाळलो होतो एवढ्या दिवस. बरं तुम्ही नाही म्हणताय तर ब- बरं नसू द्या, मी बिन लायकीचा बिन बिन लाजाचा निर्लज्ज माणूस आहे. त्यामुळं मी एकतर कसं आहे माहिती आहे का, इथं माझेच खायचे वांदे आणि त्या जीवांना मला इथं आणून त्या जीवांचे हालं करायचे नाहीत, त्या जीवांना याच्या त्याच्या तोंडाकडं बघू द्यायचेत नाहीत. त्यामुळं त्या जीवांना मी आजाद केलंय, म्हणजे तिथं आणून सोडलंय आणि मी मोकळा झालोय. खरंच मी आजाद झालोय. आता काय खाल्लं काय आणि पेललं काय आणि फिरलो काय आणि कुठं गेलो काय, एकदम झकास. आता मी सोडणार घर, मी काय घरी आहे का आता, मी गेलोय बाहेर. मला खरं सांगू का, मी आणखीन जायला नाही आहे, परंतु मी जाणार आहे. तुम्ही सर्वांनीच मला कमेंट करता की दादा व्हिडिओ नको बनवू, त्यांना माहिती नको देऊ, तू कुठं आहेस ते नको सांगू. कोण म्हणतं ये इकडं पुण्या मुंबईला, इकडं तिकडं असं कामाला वगैरे. तर अं, पहिलं फिक्स काही असलं ना, म्हणजे समोर तिथं कोणाचा आधार असला ना तर जाता येतोय. असंच कुठं पण उठून पळून जमणार नाही ना. तिथं कोणाची तर ओळख वगैरे असली की त्यांनी मग त्यांच्या ओळखीवरती लावतील कामाला. मग बघू तसं जर काही अं, असलं बाबा काही आपलं चांगलंसं काम भेटलं तर जाईल मी तिकडे, नाहीतर म्हणजे जायला तर मी काय घर सोडणारच आहे ते नाही म्हणत मी, कामाचं म्हणतोय. तुम्ही जे म्हणताय ना की दादा पुण्या मुंबईला ये, भरपूर काम आहे, तू इकडं काम कर, इकडं राहा, मस्त राहा, खुश राहा. हं? तर बघू तसं काय आता जर समजा काही ओळखीचं कोण असेल तर जाईल मी कामाला, बरोबर आहे का नाही? मला सांगा, एखाद्या अनोळखी शहरात आपण बिनओळखीचं कसं जाऊन राहू शकतोय ना? तिथं आपण जाणार कुठे आणि कुठं म्हणून विचारणार आपण की बाबा काम आहे का वगैरे. हां, चौकशी वगैरे केल्याशिवाय कसं जाऊन जमतंय? म्हणजे कामाचं म्हणतोय मी. हां, नाही तर असं तर काय मी जाणारच आहे, मी काय राहणारच नाही. पण तुम्हाला भवाने तुम्हाला सांगू नको की लेकरांना माझी लायकी नव्हती म्हणून तुझ्याजवळ आणून सोडायला. मला तू आत्ता पण तू ये, तुला पण जर मी कधी कामाला जा बोललो, तुला पण मी घरी बसून नाही सांभाळलो तर मला सांग. तुला सांभाळतोय, लेकरांना सांभाळतोय. मला आता सगळ्यांनीच म्हटलं तसं की तू आता ये, नाही ये, मला काही गरज नाही, तू आता लेकरं तुझ्याकडे आहेत त्यांना फक्त सांभाळ. जसे लेकरं सोडले तसेच लेकरं घेऊन यायचे येताना. कधी पण आलीस ना त्यावेळेस माझे लेकरं तसे जसे सोडले तसे घेऊन ये. नाहीतर मी माझ्या मनात जेव्हा येईल तेव्हा मी त्याला घे त्यांना घ्यायला येईल. राहू दे दोन चार महिने काय त्यांना तिकडं तुझ्याकडंच, जेव्हा माझ्या मनात येईल तेव्हा मी त्यांना घेऊन येईल, किंवा त्यांच्या मनात आल्यावरती मी घेऊन येईल. मला टेन्शन वगैरे घ्या घ्यायचं मी सोडून दिलंय, मी एकदम मोकळा झालोय आता. माझं टेन्शन वगैरे घेण्याचं काय संबंधच राहिला नाही. आपलं खायचं मस्तपैकी कुठं तर मिळालं तर जीवाला आणि निवांत राहायचं. आता कुठं तर मी त्या अनाथ आश्रम वगैरे त्यांची सेवा करत राहील कुठं पण जाऊन मी, नाहीतर कोण्या मंदिरात एखाद्या मोठ्या अशा जाऊन तिथं सेवा करत बसेल. अक्कलकोटला निघून जाईल, नाहीतर गाणगापूरला निघून जाईल, कुठं पण भरपूर लोक जगतात भरपूर. मला तर दोन्ही हात दोन्ही पाय एकदम टकाटक आहेत, काम पण करू शकतोय, सगळं करतोय मी. आणि त्यामुळे मी तिथं त्यांची सेवा करल आणि मी पण नाही तर सेवा करल, नाही तर तिकडं त्यांच्या काम करत फिरल मी, काय पण करल. पण मला बाई तुझ्याकडं आता मी कधी जर तुला चल म्हणून बोलायला आलो तर मला सांगायचं तुझं चप्पल काढून माझ्या तोंडावर हाणायचं, कारण मला आता तिथं येणार नाही म्हणजे नाही, कारण मी घरी राहणारच नाही, मी जातोय घर सोडून. आज किंवा आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी मी निघणार आहे घर सोडून. नाही नाही पुन्हा मी कधी परत येईल ते मला पण नाही माहीत. माझ्या लेकरांना जेव्हा पण ते मला आता काल मला फोनमध्ये आर्यन बोलला, बास त्यांना सांगितलं असं त्रिशा कशी आहे व्यवस्थित म्हणला होता. मग त्यांना व्यवस्थित म्हणला म्हणल्यानंतर लेकरू आजारी कसं पडलं सांगा की. म्हणजे हे नाटक नाही तर काय, यांचं नाटक आहे उगं. जर आजारी खरं असेल तर बाबा न्या तिला दवाखान्यात, मला सांगण्यापेक्षा तुम्ही घेऊन जायचं. सांभाळ पूजा, सांभाळतील की तुझ्या घरचे, त्यांनी तुला शिक्षण देतात, मग सांभाळतील त्यांनीच आणि त्यांनीच नेतील दवाखान्यात. त्यामुळं मला काही फोन करू नका. तुम्ही पण जगा, मला पण जगू द्या.